आंबट खाल्ल्यानंतर
लवकर झोपली तर काय आलं, खायचं नाही तरी खायचं.
लवकर होतात ना. हा हा. झालं नाही आता
आता दोन मिनिटांनी आम्ही
काढणार. तर आता अर्ध्या फ्राय झालेत नाही.
आम्ही घरात नाही आमचा चांगल्या.
जाणार होता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर मित्रांनो, आपल्या बाजूला आहे आई. आई काय बोलतेस?
काय बरी आहे, बरी आहे.
हा, माझं परत जाशील ना गावी?
हां, शुक्रवारी जाणार गावी.
चालली मला टाकून, मला टाकून चालली.
आता लावणी चालू होईल ना ग. <laughs> तू येणार आहेस ना?
मी येणार आहे.
हां, येणार आहेस ना गावाला?
हा, मी येणार आहे गावी.
मग तशी तरी मी येते दर महिन्याला.
आम पप्पांना आणि अनिकेतला जरा मदत करायला मी जाणार आहे गावी. अहो, सात तारखेच्या दरम्यान जाणार आहे लावणी लावायला.
हं.
सहकुटुंब सहपरिवार सगळे एकत्र भेटणार आहे गावी. मजा करणार आहे आम्ही सगळे लावणी लावताना. तर आई आज काहीतरी बनवणार आहे. आई, तू काय बनवणार आहेस?
आज सुरमई तू आणलीस ती.
काय?
सुरमई आणलीस ना? सुरमई काय गं, सुरमईच आणली आहे ना?
सोनालीने आणली सुरमई. सकाळी गेलेली ती आणायला आणि ती घेऊन आली सुरमई. आणि मी, माझी नाईट शिफ्ट होती तर मी झोपलेलो. ह्या लोकांनी मला बारा वाजता उठवला. माझ्यासाठी खास सुर मला आवडते आणि आई पप्पांसाठी पण तिने सुरमई घेऊन आली. आणि बोललो ठीक आहे, आता आणली तर आता काहीतरी बनवूया, सगळ्यांना आवडतं आमच्या आईच्या हातचं, बरोबर ना?
हं.
तर मित्रांनो, गाडी घेतल्यापासून गाडी काही सोडत नाही परी.
बघू
आणि काय चाललंय हिचं?
मला दे, मला दे. हं.
गाडी घेतल्यापासून ती गाडीतच आहे, बाहेर येत नाही, बाहेर काढल्याशिवाय ती येत नाही.
हा, मग आपण
तर मित्रांनो, सोनालीने सुरमई आणलेली, तर मी विचार केला आपण सुरमईची रेसिपी दाखवूया आणि सगळ्यांना आवडतं.
आईच्या आईच्या हातची
हा, आईची रेसिपी आमच्या आईच्या हाताची आवडते, तर मी बोललो दाखवूया, काहीतरी वेगळं करूया. काय करणार आहेस म्हणजे वेगळं आज?
काय करूया फ्राय आणि रस्सा.
काय करणार आहेस? दोन्ही म्हणजे फ्राय आणि रस्सा.
हं.
तर बघूया कशी करते, काय करते, सगळे तुम्हाला मी सांगणार आहे. चला बघूया आपण रेसिपी.
चल
तर मित्रांनो, ही आपली आई. तर आज काय स्पेशल मेनू,
सुरमई रस्सा.
त्यासाठी काय साहित्य घेतलंयस?
एक वाटी ओलं खोबरं,
हां,
एक इंच आलं, बारके दोन चमचे धणे, एक कांदा, दहा बारा लसणीच्या पाकळ्या, एक टॅमॅटो, दहा बारा लसणी कढीपत्ता आणि एक चमचा बडीशेप आणि पाच सहा तिरफळ.
ओके,
हे आता आपण मिक्सरमध्ये लावून घेणार, वाटण करून, आणि मग तुम्हाला मी फोडणी दाखवणार.
हां, अरे वा. आणि मग ते आपले सुरमई नंतर का बघूया नंतर.
सुरमई फ्राय नंतर दाखवणार. चल हे धुवून दे कढई.
तर आपण या दहा पंधरा बेडकी मिरची घेतली आहे, जास्तच आहेत, दहा पंधरा नाही पण जास्त आहेत.
ओके.
ती सुरुवातीला आपण मिक्सरला लावून घेऊ.
आता मिक्सरला लावूया ना?
ह्या लाल मिरच्या मिक्सरला लावून घेऊ.
हां.
नंतर धणे, आलं एक आलं एक इंच,
म्हणजे हे आई एकत्र करायचं नसतं. ओके.
बडीशेप, तिरफळं, नंतर लसूण आणि कढीपत्त्याची पानं.
कढीपत्ता.
हे सगळं आपण एकत्र आधी वाटून घ्यायचं मिक्सरला.
ओके.
खोबरं आणि टॅमॅटो, कांदा हे एकत्र वाटून घेणार.
हां. ओके.
मग तुम्हाला फोडणी दाखवतो.
आपण ह्याची चटणी काढून घेतली ना पहिल्याची?
हां, त्या आधी चटणी काढून घेतली,
तर मित्रांनो, आता आपली दोन्ही वाटणं तयार झालेली आहेत आणि आईने ठेवली कढई.
कढई तापत ठेवली. मोठे दोन चमचे तेल, मच्छीला तेल जरा जास्त लागतं.
ओके.
तापलं आहे चांगलं.
हां.
आता हां, लसूण, कढीपत्ता.
फोडणी आहे ना ही? ओके. चांगलं तडतडलं पाहिजे ना आई?
लसूण चांगली काय लालसर.
लालसर झाली पाहिजे ना आई?
हां, आता बघ होत आली लालसर.
आणि आता याच्यामध्ये हो चटणी जी मगाची चटणी केलेली ती आता
आता आपण मिरचीचं वा मिर मिरचीचं वाटण टाकणार.
भारी दिसतात पूर्ण.
तेलात चांगली परतून घ्यायची,
हां.
आपण लाल. आता आपण ओलं खोबरं घालणार, ओला खोबऱ्याचं वाटण.
ओके. म्हणजे मिक्स.
हां, आता किती हवं तेवढं ठेवायचं. सुकं हवं तर सुकं ठेवायचं, रस्सा हवा तर रस्सा ठेवायचा.
ओके.
म्हणजे आई एवढं सोपं आहे ना, म्हणजे काय हार्ड नाही.
हां, प्रमाण कळायला हवं, किती वाटण हवं.
ओके, सोपं नसतं.
सोपं काय, सगळं काय सोपं नसतं. नाही. आजू आले, आजू आले.
पप्पा आले ना?
हे काढले.
परी विसरलीस ना? काय ग? काय परी, पप्पा आले कधी आम्हाला सगळ्यांना विसरते, फक्त त्यांच्याकडे जात.
तिथून दरवाजा लावून घेतला सगळ्यांचा.
हा,
अचानक आला बाबा. ची पायी प्यायचंय काय?
उकळी येऊ दे
रशाला.
तुझ्या मम्मू कुठे आहे?
रसाला चांगली उकळी येऊ दे.
ओके, काय बोलतेस बाकी? पप्पा आलेत
मग आपण पण पप्पा एक काम करून आले आज, कोणाचा गेट लावून आले कोणाची पण.
तुझ्या मम्मू तुझ्या मम्मू कुठे?
तर इथे पण शांत बसत नाहीत ते पप्पा.
आताच आले का?
काम घेतलेलं त्यांनी इकडे ठाण्यामध्ये तीनाथ नाक्याला, तर ते आता झालेत काम करून.
गेट बनवायचं,
मला बोलवलं त्यांनी, पण माझी नाईट होती, काय उठलोच नाही मी.
गेट बनवायला गेटचं काम घेतलेलं, गेटचं काम घेतलेलं.
हो, रघुनाथ नगरला.
अक्षय कोकम देतोस का रे?
आता आता उकळी यायला किती टाइम लागेल साधारण?
पाच दहा मिनटं लागतील.
पाच दहा मिनिटं लागतील.
हां
तर हा आता असा कलर दिसतोय, नंतर उकळी आल्यानंतर बघूया कसा होतो कलर तो.
Out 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 out
बघ, कोकम दे ना मला.
Babu out out out
ए बेटा, ए बेटा, सोनाली तुला कोकम नाही आता.
बाबू पकडला पकडला. अरे out out out
दोघं खेळतात.
out out out.
आले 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 आले. परत तिकडे जा, तिकडे जा. पकड पकड परी, पकड.
काय सोडून देते मधी शाने आहे बघ, लटकवते पाय.
परी पकड. तर मित्रांनो आता उकळी यायला सुरुवात झाली आणि आता आपल्या घरचे मालवणी कोकम ते आता आपण टाकणार आहोत. आता मित्रांनो थोडं थोडं उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि आता कोकम टाकतोय आपण
आंबट.
आम आमटणासाठी.
हम्म.
किती टाकशील? टाक अजून एक दोन, हो दे आंबट काय तो.
बस बस. आणि माझे पाय दुखू दे, शाणाच आहे हा. होऊ दे म्हणतो आई आंबट जास्त, म्हणजे आईचे पाय अजून दुखू दे.
असं काय नाही, सगळ्यांना आवडतं आंबट, फक्त
बदल बदल बदल
आंबट आवडून त्रास
सोन्याला जरा आवडत नाही.
बदल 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 पाणी.
त्रास होतो ना रे. आता हळद चल, हळद दे बाबा.
आई कोकम टाक दोन चार आणखी पाच सहा.
इकडे ये,
का तुला आवडतात ना कोकमा?
अरे इकडे ये.
हा इकली ये, इकली ये.
का तुला आवडत नाही आंबट?
हा ए दुबुड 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 दुबुड, ए दुबुड दुबुड दुबुड
हॅलो, इकडे बघ, इकडे बघ. हा आवडतं.
एका चमचा हळद.
इकली ये. नाही जेवायच्या, जेवायच्या ना.
हळद पण टाकायची आई?
ए दुबुड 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 दुबुड,
हळद अँटीबायोटिक आहे ना.
हा हळद काय काय बोललीस?
ए दुबुड दुबुड दुबुड.
वरण टाकून लागते चांगली.
आता आईने आता एक चमचा हळद टाकलेली आणि आता उकळी यायला सुरुवात झाली.
हो देते मग.
वास बघ आलाय.
हम्म, मस्त.
खाली बस, खाली बस, बसून पी ना.
हा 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 हा. आता मास आता
तू हा करू नको.
खाली बस,
मासे ना,
हा, आता आपण यात मासे
बसून.
आणि हे आपण मासे आणलेले सोनालीने सकाळी जाऊन इंदिरानगरच्या मार्केटमधनं, एकटीच गेलेली.
सोडणार.
इंद्रानगर नाही,
मग कुठून आणलेस?
दहा बिल्डिंग.
हा, एक दहा बिल्डिंग करून आहे ती, इथे खालना तिने आणलेले आहेत.
दहा बिल्डिंगकडे मिळाली.
कितीची सोनाली?
ते नाही सांगायचं,
मारले तुमच्या मोबाईलवर.
माझ्यावरनं जीपे मारलेस. वा,
कशाला सांगायचं.
जिथे मारले.
काय बोलणार आई सांग.
वा वा वा.
सकाळ सकाळ मोबाईल घेऊन गेली आणि जीपे मारून आली माझ्या मोबाईलवरनं.
जाऊ दे रे, आता एक दिवस आम्ही आले म्हणून मारलं नसते.
हा हा, असो.
ए बाबू,
यांच्याकडे पाठवून सगळ्यांना
हम्म.
थोडं असावी नशीबवान आहे.
तर मित्रांनो, आपल्या घरचा आगूळ आहे आणि फ्राय करण्यासाठी आपण आगूळ
हो मम्माला हाक मार बाबू.
लावून घेत आहे.
लावतोय, कारण हे आमटण मस्त येतं ना आई.
हॅलो हॅलो हॅलो, कुठे गेली मम्मा?
मच्छी आंबट हवी.
हॅलो हॅलो, ए मम्मा, पेन लावलेला काल.
तू खाऊ नको आंबट आई, गपशुप गपशुप.
माझ्यासाठी तिने आणला नाही,
ए मावशी,
हा,
माझ्यासाठी तिने आणला नाही आणि मी खाऊ नको.
पण ते आंबट तुझ्या डोपरांना दुखतं ना
मावशी, ती मम्मा
आंबट खाल्ल्यानंतर,
ढोकळं दुखली तर काय आलं, खायचं नाही
ढोपर दुखतात ना.
हो
तरी खायचं.
हा हा.
हो बोल, हो
वा,
दुखली तरी खायचं.
ये ये ये.
भारी आणलं ना काय ना काय.
हम्म.
आणि आता आई आपली मीठ घालते, चवीनुसार मीठ.
ना
झालं नाही आता
झालं. आता दोन मिनिटांनी आम्ही
काढणार.
तव्यामध्ये तेल टाकलं आहे.
हे हे जरा
ओके,
आता आपण या मच्छीला कोकम
रेसिपी करत राहिले, जरा जेवण झालेलं नाही.
हा
झालं आता वाढतंय.
आणि मसाला लावून घेतला आहे.
ओके.
आता आपण फ्राय करायचा.
आणि ह्याच्यामध्ये
फ्रायसाठी
हा
काय घेतलंयस?
फ्रायसाठी घेतलं आहे रवा आणि बेसन पीठ.
हा या तुम्ही थोड्या पंधरा मिनिटांनी निघा.
ओके.
बस.
हा या.
काय करतोय ना तुझ्या?
तर आता अर्ध्या फ्राय झालेत नाही.
अरे तुम्ही भरत नाही आमच्या बांगड्या.
मी जाणार काय?
दुसरीकडे दिल्या. अरे ह्या काय आधी उलट नशिबान आहे, दोन तीन वेळेवर होतं लग्न करून.
साबण त्यांच्याकडे दे सगळ्यांना.
तुझ्या कामाक लागली तर मग काय आहे, आरामच आहे.
काढून बघ.
हे परी, परी काय किती मस्ती करते. नाही नाही परी. तर मित्रांनो, आपल्या जेवणामध्ये सुरमई फ्राय, चपाती, भात, सुरमईचा रस्सा आणि कोलंबी. तर आता जेव जेवतो मी, तुम्ही पण या जेवायला.